जय हिंद. नमस्कार मित्रांनो, अहमदनगर बीड परळी या रेल्वे मार्गाचे नवीन अपडेट समोर आले आहे आणि यामध्ये आणखी एका स्थानकाचा समावेश झाला आहे. चला तर मग जाणून घेऊया काय आहे हा अपडेट. मित्रांनो, अहमदनगर बीड परळी या रेल्वे मार्गावरील आता अमळनेर ते विघ्नवाडी या तेहत्तीस किमी मार्गाचे काम हे संपूर्णरित्या पूर्ण झाले आहे आणि यावर सी आर एस चाचणी सुद्धा करण्यात आली. या तेहत्तीस किमी मार्गावर एकशे वीस किमी प्रति तास या वेगाने रेल्वे गाडी चालून यशस्वी चाचणी करण्यात आली आहे. ही चाचणी नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी करण्यात आली. त्याचा व्हिडिओ तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. अहमदनगर, आष्टी, अमळनेर या मार्गाचे काम पूर्ण होऊन यावर रेल्वे गाड्या सुद्धा चालत आहेत आणि यामध्ये आता आणखी एक भर पडणार असून विघ्नवाडीपर्यंत आता रेल्वे गाडी धावणार आहे. अहमदनगर पासून ते विघ्नवाडीपर्यंतचे एकशे बत्तीस किमी मार्गाचे काम आता पूर्ण झाले असून बीड जिल्ह्यात सुद्धा रेल्वे आलेली आहे व पुढे विघ्नवाडी ते परळी वैजनाथ या एकशे अठ्ठावीस किमी मार्गाचे काम सुद्धा चालू आहे व लवकरच पूर्ण होईल. या मार्गावर झालेल्या भौतिक कामाची जर गोष्ट केली तर या तेहत्तीस किमी मार्गाच्या कामामध्ये दहा मेजर ब्रिज ज्यामध्ये तीस पूर्णांक पाच मीटर लांबीच्या एकूण चौसष्ट स्पॅनचा समावेश आहे. त्यासोबतच आठ रोड ओव्हर ब्रिज, चौदा रोड अंडर ब्रिज किंवा आर यू बी ज्यामध्ये तीस मीटर पर्यंत उंच आणि पंचवीस मीटर खोल कटिंगसह बांधण्यात आले आहे. मित्रांनो, बहुप्रतीक्षित अहमदनगर बीड परळी रेल्वे मार्गाचे काम अंतिम टप्प्यात आहे. अमळनेर ते विघ्नवाडी या तेहत्तीस किमी लोहमार्गाचे काम पूर्णत्वास गेल्यानंतर मध्य रेल्वेकडून शुक्रवारी जलदगतीने रेल्वे दाखल झाली. यावेळी रेल्वे कर्मचारी, अधिकारी यांचे ग्रामस्थांकडून स्वागत करण्यात आले. रेल्वे पाहण्यासाठी नागरिकांनी ठिकठिकाणी गर्दी केली होती व गावाजवळ रेल्वे आल्याने ग्रामस्थांत उत्साह दिसू लागला. तर मित्रांनो, तुमचे याविषयी काय मत आहे ते कमेंट करून सांगा व व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.